तिन्ही सांजेचा भिरभिर वारा वाहत होता. शंभूराजांच्या वाड्यामागे एक छोटासा बाग होता. शंभू आणि येसुबाईंच्या संसारासोबतच हा बागही फुलरत होता. युवराज युवराज्ञींना असा निवांतपणा बऱ्याच दिवसांनी लाभला होता. येसुबाई युवराजांचा अंदाज घेत बोलल्या, आम्ही एक बोलावं का? जशी आपली इच्छा युवराज्ञी. येसुबाई काहीशा गंभीर होत बोलल्या, राजा हा सर्वाधिकारी असतो. राजाची आज्ञा म्हणजे अंतिम हुकूमच. आपल्या राज्यातील प्रत्येक उत्तम सुंदर वस्तूवर आणि व्यक्तीवर त्यांचा अधिकारच असतो. त्यामुळेच राज्यातील एखादी तरणी ज्वार पोर मनात भरली की तो तिला गुरागाईंसारखी केव्हाही पळवून आपल्या जनानखान्यात जखडून ठेवायला मुखत्यार असतो, नाही का? काय बोलत आहात आपण ही येसू? हे असे नागवे अत्याचार फक्त मोघलांच्या आणि सुलतानांच्या आमदनीत घडू शकतात, शिवाजीराजांच्या स्वराज्यात नाही. युवराज, खरेच सांगता की काय आपण? हसता हसता येसुबाईंच्या डोळ्यातील बाहुल्या कठोर झाल्या. तर मग युवराज, प्रत्यक्ष शिवपुत्र संभाजीराजांच्या हातून असा अत्याचार का घडावा? कोणता अत्याचार? अण्णाजी दत्तो प्रभुणीकर म्हणजे शिवरायांचे एक आधारस्तंभ. त्यांच्या लाडक्या लेकीवर, हंसावर अत्याचार करून आपण कोणता पराक्रम सिद्ध केलात? येसू, काय काय बोलता आहात आपण? शंभूराजे व्यथित झाले. लोक जेवढं आणि जसं बोलतात तेच फक्त ऐकवलं तुम्हाला. संभाजी राजांसारखा शीघ्रकोपी पुरुषसुद्धा येसुबाईंच्या या अचानक हल्ल्याने गांगरून गेला. रायगडाच्या परिसरात एकेकाळी जो दरारा, दहशत आणि आदर शिवरायांच्या मातेला, जिजाऊ साहेबांच्या शब्दांना होता, तोच वसा येसुबाईंकडे आपोआप चालत आला होता. शंभूराजांपेक्षा त्या एक दीड वर्षांनी लहान असतील, परंतु त्यांच्या कर्तव्यदक्ष, स्नेहमय आणि सर्वसमावेशक व्यक्तिमत्वाने एक वेगळीच उंची गाठली होती. म्हणूनच उंच उभट चेहऱ्याच्या, देखण्या नागसरीच्या, झुपकेदार नथ घातलेल्या, चवडीच्या शेंगेसारख्या सडपातळ बांध्याच्या तरुण उत्साही येसुबाई या रायगडावरच्या राणीवशात एक आकर्षक बिंदू म्हणून ठरल्या होत्या. शंभूराजांच्या सोयराबाईंसह अनेक माता तिथे राहत होत्या, परंतु येसुबाईंसारखा असा चमकदारपणा आणि आदर कोणाच्याही व्यक्तिमत्वाला लाभला नव्हता. आज अचानक येसुबाईंनी हंसाचा विषय काढल्याने शंभूराजे काहीसे गोंधळले. येसुबाईंच्या आयुष्यामध्ये एकीकडे शिवाजी राजांसारखा अत्यंत कर्तव्यदक्ष, प्रजापालक आणि युगप्रवर्तक सासरा होता, तर दुसरीकडे अंगात तारुण्याची सडसड घेऊन रानातल्या सिंहासोबत दरबारातल्या वरिष्ठ मुरब्बी दरकदारांना सहज अंगावर घेणारा आणि त्यांच्याशी बेडरपणे दोन हात करणारा नवरा होता. या दोन्ही परस्पर भिन्न टोकातील नाजूक दुवा म्हणजे येसुबाई. त्यांच्याऐवजी हंसाचा विषय शंभूराजांसमोर जर कोणी काढला असता तर त्यांनी एक ठोसा मारून त्याची बचाडी त्याच्या हातावर ठेवली असती. परंतु येसुबाईंचे राजवाड्यातील आणि शंभूराजांच्या हृदयातील स्थान काही वेगळेच होते. त्यामुळेच ते गोंधळलेल्या अवस्थेमध्ये उठले आणि येरझारा घालत हातवारे करत बोलले, युवराज्ञी, युवराज्ञी, आपण कसे विसरता? अहो, आम्ही युवराज आहोत. समजा एखादी युवती आमच्या मनामध्ये भरली तर सरळ विवाहबद्ध होऊ.
आणखी एखाद्या राणीसाठी महाल बांधायला रायगडावर जागा का अपुरी पडते की काय? परंतु युवराज, हंसा ही अण्णाजी पंतांची कन्या होती. कोणाचीही असो, परंतु सुंदर स्त्रियांची नावे आमच्या नावासमवेत चिटकवण्याचा इथल्या लोकांना शौकच जडला आहे. येसुबाई खुदकन हसल्या. आपलं हसू आवरत पण मोठ्या अभिमानानं सांगू लागल्या, स्वामींच्या सौंदर्याची तारीफ आणि वाहवा करणाऱ्या एकाहून एक अशा कथा आजकाल आम्हाला ऐकायला मिळतात. परवा रायप्पा आणि ज्योताजी दोघंही सांगत होते. काय सांगत होते? स्वामींवर देवानं अशी काही सौंदर्याची उधळण केली आहे की आजकाल म्हणे स्वामी कुठं मोहिमेवर वा शिकारीवर असताना नदीकाठावर वा उघड्यावर कुठेही स्नान करत नाही. कारण राजांच्या गोऱ्यापान उघड्या देहाची भुरळ पडते आणि पाणवठ्यावर हंडेकडशा घेऊन आलेल्या तरुण मुली जागच्या जागी बेशुद्ध पडतात. असं चांगलं तीन चार वेळेस घडलं. युवराजनी आपलंही पतिराजांवर चांगलंच ध्यान दिसतं तर. स्वामींच्या देही कितीतरी चांगल्या गुणांचा समुच्चय आहे. तलवार असो वा कलम, दोघेही स्वामींना वश, अगदी सपासप चालतात. दोघींचा इष्टमित्रात दरारा आणि वादी दुश्मनात सुद्धा दरारा. आणि सौंदर्याच्या बाबतीत पुसाल तर आमच्या स्वामींची स्वारी जर चुकून माकून मदनदेवाच्या राजवाड्यासमोर निघालीच तर साक्षात मदनदेव आपल्या आसनावरून ताडकन उठतील. स्वामींचं बोट धरून त्यांना मोठ्या आदरानं आपल्या पंगतीला बसवून युवराजांचा सन्मान करतील. पण येसू, आम्हाला लाभलेल्या सौंदर्याचा हाच ठेवा आज आमच्यासाठी शाप ठरतो आहे. येसू, एक अस्सल म्हण ठाऊक आहे तुला? कोणती? मांजर सुद्धा शेजारची नऊ घरं सोडून चोरी करतं. आम्ही तर रायगडाचे वारसदार राजकुमार आहोत आम्ही. इश्कबाजी करायचीच ठरली तर राजाला काही कमी असते का? सत्ताधीशांकडून फायदे उपटण्यासाठी स्वतःच्या पत्नीचा, तरण्या लेकीबाळींचा हात पकडून पाठच्या दरवाजाने भेटणाऱ्या हलकट रांडुड्या नामर्दांची संख्या जगात काही कमी असते का? युवराज, आपण किती पाक दिलाचे आहात याची कल्पना आहे आम्हाला. म्हणूनच तर म्हणूनच तर सांगतो, आपल्या अलौकिक सौंदर्याने जणू आम्हाला शाप दिला आहे. त्याचाच परिणाम म्हणून एकतर्फी प्रेमातून कोणी हंसा आमच्यासाठी वेडीपिशी झाली असेल तर त्यात आमचा काय दोष? येसुबाई शंभूराजांकडे रोखून पाहू लागल्या. वाऱ्याची गती वाढली. झोपाड्याच्या कड्या कुरकुरू लागल्या. शंभूराजे त्याच ओघात पुढे सांगू लागले, येसू, त्या हंसाने जिथं जिथं आमचा नुसता पिच्छाच पुरवला होता. ती दिसायला देखणी, अगदी एखाद्या चित्रासारखी, सुबक तितकीच सोजवळीही. अण्णाजी काकांची पोर म्हणून एवढीशी होती तेव्हापासून इथं राजवाड्यात बागडायची, खेळायची, अगदी आमच्या पाठुंगोडीवर सुद्धा बसायची. पोरी एकदा वयात आल्या की तीन चार वर्षातच त्या केवढ्याच्या केवढ्या दिसू लागतात. सुरवंटाचं रूपांतर फुलपाखरात कधी होतं हे कळतही नाही. त्यामुळे थोर झालेल्या हंसाला मी टाळू लागलो. अण्णाजी पंत म्हणजे आमच्या आबासाहेबांसाठी थोरल्या भावांसारखेच. म्हणजे तुम्हाला पुढच्या परिणामांची कल्पना होती तर?
आम्हालाच नव्हे तर अण्णाजी पंतांनाही हंसाच्या वेडाचाराची कल्पना आली होती आणि म्हणूनच तर त्यांनी घाईगर्दीने तिचं शुभमंगल उरकवलं होतं. लग्नानंतरच ती पाचाडला माहेरपणासाठी पहिल्यांदाच आली होती. तेव्हा तो वसंत पंचमीचा दुर्दैवी दिवस उजाडला. तेव्हा दुपारी पलीकडच्या महालात स्त्रिया मुलींची गडबड उडाली होती. तिथं येसू तुम्हीही हजर होता. त्या साऱ्या गर्दीतून ही वेडीपोर बाहेर पडली. आम्ही आमच्या महालात काव्यलेखनात गढून गेलो होतो. कोणालाही आत सोडू नका असे पहारेकऱ्यांना हुकूम दिले होते. मात्र आम्हीच हंसाला बोलवले आहे अशा भूलतापा मारून ती तडक आमच्या महालात घुसली. तिला प्रीत ज्वरानं इतकं पागल बनवलं होतं की तिने सरळ आम्हाला मिठीच मारली. ती आपल्या भुकेल्या ओठांनी आमच्या कपाळाचे मुके घेऊ लागली. तशी आम्ही खाडकन तिच्या कानशिलात लगावली. तिच्यावर ओरडलो, लाज नाही वाटत तुला? पंतकाकाची पोर आहेस तू, कोणाची तरी लग्नाची बायको आहेस तू. माझ्या बोलण्यावर ती वेड्यासारखी हसली आणि जखमी पक्षिणीसारखी आमच्याजवळ येत आमचे हात धरत बोलली, माझ्या राजा, माझ्या राजा, देहातल्या ओसंडत्या तारुण्याचा तुझ्यावर अभिषेक घालायला आलेले आहे मी. आम्ही तिला दूर ढकलले आणि म्हटले, बेवकूफ पोरी, तुझ्या ह्या आगडिकेने ह्या महालाला सुरुंग लागेल. तरीही ती दूर होईना, हटेना. तेव्हा आम्ही तिला आणखी दोन तीन कानशिलात लगावल्या. तुला वेडबीड लागलं की काय असं आम्ही तिला विचारू लागलो. तेव्हा ती मोठ्यानं हसत बोलली, राजा, राजा, श्रीमंतीनं ठार आंधळं बनलेल्या पाखराला दृष्टीच नसते, म्हणूनच तर पतंग दिव्यावर झडप घालते, ज्वाडीच्या जबड्यात जाऊन मिटून जाते. शेवटी हंसाची समजूत घालत आम्ही तिला विचारलं, तुला हवंय तरी काय? तेव्हा ती पुन्हा एकदा हसू लागली. तिचे हास्य खूपच खोल आणि भयंकर होते. ती आम्हाला म्हणाली, तुझ्या मर्दानी सौंदर्यापुढे माझा नवरा मला अगदीच निभडट वाटतो. राजा, राजा, गेली तीन वर्ष मी मशालीसारखी रात्रंदिवस जळते आहे तुझ्यासाठी. फक्त एकदाच, फक्त एकदाच मला आलिंगन दे. ती काही केल्या आम्हाला सोडायला तयार नव्हती. तिने आमच्या कमरेभोवती एखाद्या मगरीसारखी घट्ट मिठी मारली होती. तिचा फोल आंधळेपणा, पंतांचे राजप्रासादासंबंधी असलेलं नातं हे सारं तिला परोपरीनं समजवण्याचा प्रयत्न केला. असल्या तुझ्या बेफामपणाला, बेधुंदीला आम्ही बळी पडणार नाही हेही तिला निक्षून सांगितलं. माझा एक ठोसा तर तिच्या जिव्हारी लागला होताच. तिच्या दातातून रक्त गळत होतं आणि तिच्या ओठाचा कोपरा सुजला होता. आमचा ठाम नकार पाहून ती खूपच दुःखी झाली आणि मनाने जखमी झाल्याचं आम्हाला दिसलं. आमच्या महालातून बाहेर पडताना तिच्या लालेलाल डोळ्यातून आसवांची झड लागली होती. आमच्याकडे वळून डोळे गरकन फिरवत ती इतकेच म्हणाली, राजा, राजा, तुझ्या होकाराची फक्त तीनच दिवस वाट बघेन, नाहीतर चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी तू माझा मुर्दा बघशील. आमच्या महालातून हंसा तडक बाहेर पडली. तेव्हा सोहळ्यातून आपल्या पोरीचा शोध घेत आलेल्या पंत काकूंनी आमच्या दारातून विस्कटलेल्या वस्त्रानं बाहेर पडलेली हंसा पाहिली. मात्र स्वजनांशी प्रतारणा न करण्याच्या कल्पनेनं पेटलेलं आमचं मन कोणाला दिसणार होतं? घडलेला प्रसंग आम्ही कोणत्या तोंडाने येसुराणी तुम्हाला, अगर आबासाहेबांना किंवा पंतकाकांना ऐकवणार होतो?
शिवाय भविष्यात असे काही अघटित घडेल याचीही आम्हाला कल्पना नव्हती. चार पाच दिवसात पाचाडच्या विहिरीत लोकांनी हंसाचा मृतदेह पाहिल्याची वार्ता आमच्या कानावर आली तेव्हा आमची वाचाच बसली. तारुण्याच्या बेहोशीत आणि प्रीतीच्या बेदरकारीत उडी घेऊन हंसासारखी सासूरवाशीण सहज निघून गेली. मात्र आमच्या हातून न घडलेल्या गुन्ह्यासाठी आमच्या काळजावर आरोपाच्या आणि बदनामीच्या डागण्या देत आमच्या कल्पित इश्कबाजीच्या कथा चवीनं हे दृष्ट जग रंगवत बसलं आहे.